Bāhusaccañca sippañca vinayo ca susikkhito, subhāsitā ca yā vācā, etaṃ maṅgalamuttamaṃ. संपूर्ण जगाला ज्यांनी सुख, शांती, मानवता तथा दुःखमुक्तीचा आर्य संदेश दिला, असे ते दुःखमुक्तीचे मार्गदाता, दुःखमुक्त महामानव, महान कारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध तथागतांनी आपल्या शुद्ध प्रज्ञेतून निर्मिलेला सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा गेली 2500 वर्षांपासून सातत्याने अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ, ज्यांच्या महान आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला जो हा अनमोल असा बुद्ध धम्म लाभला आणि ज्यांच्यामुळे आपल्याला हे एवढे मोठे वैभव प्राप्त झाले, असे महान युगप्रवर्तक, भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्वच परिवर्तनवादी संत महापुरुषांच्या महान अशा विचारांना स्मरून आज या मंगलमय दिनी नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या हर्ष निवासाच्या गृहप्रवेशानिमित्त उपस्थित, ज्यांच्या माध्यमातून आम्ही इथे पोहोचलेलो आहोत, असे purity of mind या यूट्यूब चॅनलचे संचालक आमचे धम्मबंधू पूजनीय भिक्खू धम्मबोधीजी थेरो, त्याचबरोबर औरंगाबाद जिल्हा भिक्खू संघाचे सन्माननीय कोषाध्यक्ष पूजनीय भिक्खू धम्मानंदजी थेरो आणि ज्यांचा इथे आज हा गृहप्रवेश संपन्न होत आहे, अशा श्रद्धावान धम्म उपासिका आई इंदिराबाई यादवराव कांबळे, त्याचबरोबर आयुष्यमती धम्म उपासिका श्रीमाला संजय यादवराव कांबळे, आयुष्यमती धम्म उपासिका अर्चना संतोष यादवराव कांबळे, आयुष्यमती धम्म उपासिका आशा सुनील यादवराव कांबळे आणि समस्त कांबळे परिवार आणि उपस्थित सर्व कांबळे परिवाराचे नातेवाईक, आप्तेष्ट, पाहुणे मंडळी, तुम्हा सर्वांच्या प्रती मंगलमैत्री व्यक्त करतो आणि धम्मदेसनेला प्रारंभ करतो. खरं तर मानवाच्या तीन मूलभूत गरजांपैकी निवारा ही एक गरज आहे.
जशी पशु पक्ष्यांना, प्राण्यांना घरट्यांची गरज भासते, इवलीसी चिमणी आपलं सुंदर असं आकर्षक घरटं निर्माण करते. वाघ असेल, सिंह असेल किंवा जंगली प्राणी असतील, ते आपापल्या पद्धतीने आपल्या आपल्या सोयीनुसार पावसापासून, उन्हापासून आणि थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून आपली आपली घरटी तयार करत असतात. या जगात सर्वात बुद्धिमान प्राणी म्हणून माणूस आहे आणि म्हणून माणसाने अनादी काळापासून, प्राचीन काळापासून, अश्मयुगापासून आपापल्या बुद्धी कौशल्याचा वापर करून आपली घरं तयार केलेली आहे. फार पूर्वीचा जर माणसांचा विचार केला तर माणसं सुद्धा प्राण्यांसारखे झाडाच्या खाली राहत होते. त्यानंतरच्या कालावधीमध्ये माणसं पर्णकुटी बांधून राहत होते. त्यानंतरचा काळ जर पाहिला तर तुरीच्या तुराट्या आणि कापसाच्या पराठ्या किंवा ऊसाची पाचट यापासून बनवलेल्या घरामध्ये लोक राहत होते. त्यानंतर विटांची घरं आली मातीमध्ये, त्यानंतर सिमेंट निर्माण झाली, लोखंड निर्माण झालं आणि मग हे कन्स्ट्रक्शन अतिशय सुंदर आणि आकर्षक असं निर्माण केलं गेलं आणि स्लॅबच्या घरामध्ये आज लोक राहत आहे. कोणी फ्लॅटमध्ये राहते तर कोणी स्वतःचा बंगलो तयार करते आणि आपापल्या ऐपतीनुसार, परिस्थितीनुसार लोक आपापली घरं बनवत असतात. आपल्याला पाहिजे तशी घरं लोक बनवतात आणि त्या घराला नावही देतात. काही काही लोक नाव देत नाहीत. घर बांधल्यानंतर कोणी कोणी गृहप्रवेश करतात, कोणी करत नाहीत. कोणी कोणत्या पद्धतीने गृहप्रवेश करतात, कोणी कोणत्या पद्धतीने गृहप्रवेश करतात. कुणाला वाटते लोकांना जेवू घातलं, चार लोकांना बोलून आहेर वगैरे केले की मग घरभरणी, वास्तुशांती वगैरे झाली आपली. पण जे लोक धार्मिक असतात, ज्यांना बुद्ध बाबासाहेबांच्या विचारांचं ज्ञान असते, ॲक्च्युअलमध्ये आपण गृहप्रवेशानिमित्त काय करायला पाहिजे याची समज ज्यांना असते, ते लोक मात्र भिक्षू संघाला, बुद्धपुत्रांना आपल्या घरी निमंत्रित करतात. सन्मानपूर्वक त्यांना भोजनदान, चिवरदान, परिष्काराचं दान देतात. त्यांच्याकडून आशीर्वाद, मंगलमैत्री म्हणून परित्राण, बुद्धपूजेचं श्रवण करतात आणि त्यांच्याकडून धम्मदेशना श्रवण करतात. आणि अगदी त्याचनुसार या ठिकाणी भिक्षू संघाला जवळपास 395 किलोमीटरवरून इथे निमंत्रित केलेलं आहे आणि भिक्षू संघ इथे आलेला आहे. खरं तर आपल्या निवासाचं नाव हर्ष निवास आपल्या सुपुत्रांच्या नावावरून मला वाटतं ठेवलेलं आहे. एकाला नाव आपण मला वाटतं हर्षवर्धन दिलं आहे, तर दुसऱ्याला हर्षदीप असं नाव दिलेलं आहे. दोघांच्याही नावामध्ये हर्ष आहे.
भगवान बुद्धांनी सुद्धा आपल्या मानवी जीवन जगत असताना सर्वच लोकांना हर्षभरीत जीवन कसे जगावे असा उपदेश केलेला आहे. परंतु आज जर लोकांकडे पाहिलं, माणसांचे चेहरे जर आपण पाहिले तर माणसाकडे धन, दौलत, पैसा ह्या सगळ्या गोष्टी असताना देखील माणसांचे चेहरे असे बारीक असतात. कुणाच्या चेहऱ्यावर नैराश्य आहे पैशांचं, कुणाच्या चेहऱ्यावरती नैराश्य आहे पत्नीचं, कुणाच्या चेहऱ्यावरती नैराश्य आहे पतीचं, कुणाच्या चेहऱ्यावरती नैराश्य आहे मुलाबाळांचं, कुणाच्या चेहऱ्यावरती नैराश्य आहे अजून कोणत्या कामाचं. परंतु लोकांकडे जर आपण पाहिलं तर भगवान बुद्ध म्हणतात, प्रत्येक मनुष्याच्या चेहऱ्यावर खरं तर कायमस्वरूपी हर्ष, प्रसन्नता, आनंद दिसायला पाहिजे. कारण आपण मनुष्य आहोत आणि मनुष्य मनुष्य असल्या कारणाने तो जर कधी सदाचारी असेल, संत महापुरुषांच्या, भगवान बुद्धांच्या, बाबासाहेबांच्या मार्गावरती मार्गक्रमण करणारा असेल तर त्यांच्या चेहऱ्यावरती सदैव हास्य कायम राहू शकते, ते हर्षभरीत जीवन जगू शकतात. आणि म्हणून जेव्हा आपण अशा प्रकारचं एखादं घर निर्माण करत असतो तेव्हा प्रत्येक व्यक्तीचा एक मानस असतो, त्या कुटुंबाची एक इच्छा असते की आम्हाला या घरामध्ये सुख, शांती, समाधान लाभलं पाहिजे, आमच्या परिवारास निरोगी आयुष्य लाभलं पाहिजे. अनेक लोक गृहप्रवेश करतात आणि कधी कधी काही लोक सुखाने नांदतात तर कधी काही लोक दुःखाने नांदतात. मी सर्वप्रथम आमच्या भारतीय सैनिकांमध्ये कार्यरत असलेले आमचे कांबळे साहेबांचं खरं तर कौतुक करेल, त्यांचं अभिनंदन करेल की सैनिक हे फार मोठं कार्य करत असतात, खूप मोठी सेवा देत असतात. आपण विचारही करू शकत नाही, तारेवरची एक कसरत असते त्यांची. तिकडे सीमेवरती ते तैनात असल्यामुळे संपूर्ण देश सुरक्षित असतो. म्हणून या देशामध्ये सर्वोत्तम कार्य जर कुणाचं असेल आध्यात्मिक भागाला सोडून तर ते फक्त मिलिटरी मॅनचं आहे. आणि त्यामुळे प्रथमतः मी कांबळे साहेबांचं दोन्हीही अर्थाने अभिनंदन करेल आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा सुद्धा देईल, कारण फार कमी काळामध्ये स्वतःचं घर त्यांनी निर्माण केलं आहे. आम्ही पाहतो लोकांकडे, लोक इकडे तिकडे लक्ष देणारे, नको नको त्या उचापात्या करणारे लोक कसे वागतात, लोकांनी कसं वागावं, लोकांनी काय करावं काय नाही करावं असे शहाणपण शिकवणारे आणि नाक मुरडणारे लोक फार जास्त आहे. हालाकी स्वतः काही कमवलेलं नसते, स्वतःचं घर नीट बनवता आलेलं नसते, परंतु काही लोक मात्र फार पुण्यवान असतात की त्यांना फार कमी वयामध्ये, कमी काळामध्ये यश प्राप्त होत असते. यश प्राप्त करून घेता आलं पाहिजे आणि यश प्राप्त करण्यासाठी आपल्याकडे दीर्घोद्योगीपणा असायला पाहिजे, जिद्द असायला पाहिजे, चिकाटी असायला पाहिजे. भगवान म्हणतात, बाबासाहेब म्हणतात, आपण गरिबीत जन्माला आलो ठीक आहे, पण गरिबीत मेलो नाही पाहिजे. कारण माणूस आहोत, हातपाय हलवता आले पाहिजे, काम करता आलं पाहिजे, रिकाम बसलो नाही पाहिजे. जे मेहनत करू शकतात, जे काम करू शकतात, जे जिद्दी असतात, जे आपल्या बुद्धी कौशल्याचा वापर करू शकतात, त्यांच्याच वाट्याला यश येत असते. आणि म्हणून एवढ्या कमी काळामध्ये मला वाटतं कांबळे परिवाराला हे सुंदर असं यश प्राप्त झालेलं आहे. अतिशय सुंदर असं घर आम्ही पाहिलं तेव्हा आम्हाला आनंद झाला. सगळ्या सुविधांनी युक्त असं आपण घर निर्माण केलं आहे. निश्चितपणे आज या निमित्ताने जे काही तुम्ही पुण्यकर्म करीत आहात, आतापर्यंत तुम्ही जे काही म्हणून पुण्यकर्म केलेलं आहे, या पुण्याच्या प्रतापाने तुम्हाला कायम सुख शांती तुमच्या परिवारामध्ये नांदत राहील. खरं तर घरामध्ये राहत असताना प्रत्येक व्यक्तीची, प्रत्येक कुटुंबाची इच्छा असते की आम्हाला सुख शांती नांदली पाहिजे आमच्या घरामध्ये. पण सगळ्यांच्याच इच्छा काही पूर्ण होत नाही. कारण भगवान म्हणतात, आपोआप काहीच मिळत नाही. ना कुणाला सुख आपोआप मिळते, ना कुणाला दुःख इथे आपोआप मिळते. आपण फार शिकलेलो आहोत म्हणून आपल्याला सुख शांती मिळेल असा काही संबंध नाही आहे. आपण फार शिकलेलो आहोत, फार श्रीमंत आहोत म्हणून आपल्याला सुख शांती मिळेल असा काही विषय नाही आहे. सुख शांतीचा आणि सदाचाराचा संबंध आहे. आपलं मन जर निर्मळ असेल, आपला स्वभाव जर चांगला असेल, तर निश्चितपणे आपण जिथे कुठे राहू तिथे सुखशांती नांदत असते. परंतु एखाद्या मोठ्या घरात जरी राहत असेल, परंतु त्या घरात राहत असताना नवरा बायकोचं पटत नसेल, मुलांवरती आपलं लक्ष नसेल, आई वडिलांची आपल्या त्या घरात आपण सेवा करत नसेल, तर भगवान म्हणतात आपल्याला तिथे सगळ्या गोष्टी जरी भौतिकदृष्ट्या असल्या तरी सुखशांती प्राप्त होऊ शकत नाही. कारण आपण मनुष्य म्हणून आपल्या अवतीभोवती आपल्या स्वभावानुसार, आचरणानुसार दोन प्रकारची एनर्जी क्रिएट करत असतो. दोन प्रकारची ऊर्जा आपण निर्माण करत असतो आपल्या अवतीभोवती. आपल्या स्वभावातून, आपल्या आचरणातून दोन प्रकारची ऊर्जा प्राप्त होत असते. एक तर सकारात्मक ऊर्जा प्राप्त होत असते, निर्माण होत असते, आणि दुसरी नकारात्मक ऊर्जा प्राप्त होत असते. बघा, काही काही घरामध्ये गेल्यानंतर बघा असं भक्कास वाटते, घर तर मोठं असते पण असं करमत नाही तिथे. तुम्हाला कधी अनुभव आला असेल बघा तुम्ही, घर मोठं असते पण करमत नाही तिथे, असं बसावं वाटत नाही, थांबावं वाटत नाही. आणि कधी कधी काही काही ठिकाणी घरं छोटी असतात पण माणसं जर त्या घरातली प्रेमळ असतील, मनमिळाऊ असतील, खाऊ पिऊ घालणारे असतील, चहाचा आग्रह धरणारे असतील, जेवणाचा आग्रह धरणारे असतील, नाही का, प्रेमाची बोल बोलणारे असतील, तर तिथे मात्र वातावरण अतिशय प्रसन्न वातावरण असते. मग तिथे घंटाभर 2 घंटे असं लोकांना आलेले थांबावंसं वाटते बघ. असे घरं पहिल्या काळात होते, झोपड्या होत्या, मातीचे घरं होते, पण त्या घरातले माणसं चांगले असल्यामुळे घरामध्ये प्रसन्न वाटायचं बघा. घर भरून लागायचं. नातू पुतू लेकी लेकीचे लेकरं, पोरगा पोराचे लेकरं, पोराच्या पोराचे लेकरं जरी आले तर ते आजी माय जी असायची, आजी बाबा जे असायचे ते थकायचे नाही, प्रसन्न राहायचे. तुम्हाला जर कधी आठवत असेल तर बघा तुम्ही आपलं बालपण, अतिशय लोक फ्रेश आणि एकदम प्रसन्न होते त्या काळातले. आता मात्र तसं वातावरण नाही आहे. माणसं माणसांना सहन होत नाही, माणसं माणसांना सहन करत नाहीत, कारण माणसांमध्ये इगो, अहंकार वाढलेला आहे. मग तो ज्ञानाचा अहंकारही असू शकतो आणि श्रीमंतीचाही अहंकार असू शकतो. आणि ज्यांच्याकडे अहंकार असतो, विद्वत्तेचा असेल, ज्ञानाचा असेल, श्रीमंतीचा असेल, तिथे प्रेम आपुलकी जिव्हाळा राहत नाही. जिथे अहंकार आहे, जिथे ईर्ष्या आहे, जिथे द्वेष आहे, जिथे राग आहे, तिथे प्रेम कसं राहील, तिथे आपुलकी कशी राहील? तिथे प्रेम राहत नाही, आपुलकी राहत नाही, जिव्हाळा राहत नाही. आणि जिथे प्रेम आपुलकी जिव्हाळा नाही आहे तिथे सुख शांती नाही आहे. आणि म्हणून आपण ज्या घरामध्ये राहत असतो तिथे काही गोष्टी आपण आचरणिक दृष्ट्या पाळल्या पाहिजे. जसं की आता आपण भगवान बुद्धांच्या मूर्तीची पूजा करत आहोत, बाबासाहेबांच्या फोटोची पूजा करीत आहोत. निश्चितपणे आपण ज्या घरामध्ये राहत असतो तिथे दररोज आणि दररोज 5-10 मिनिटासाठी, 15 मिनिटासाठी का होईना सकाळी उठल्यानंतर मेडिटेशन ध्यान केलं पाहिजे. यूट्यूबवरती बघा, भंतेजी आमचे शिकवतात, ध्यान शिकवतात. गुगल, मोबाईल, प्रत्येकाकडे अँड्रॉइड फोन आहे आता. तुम्ही जर कधी त्याच्यावरती टाकलं की 10 मिनिटांसाठीचं meditation, meditation for 10 minutes, meditation for 20 minutes, जे काही समजा आपल्याला जेवढा वेळ बसणं शक्य असेल तेवढ्या वेळाचं मोबाईलवरती जर आपण मेडिटेशन लावलं आणि सकाळी उठल्याबरोबर आपल्या श्वासाकडे ते आपण लक्ष केंद्रित केलं तर आपलं मन एकाग्र होते. आणि एकाग्र मनातून मग आपण जर मंगलमैत्री केली सगळ्या प्राणीमात्रांच्या प्रती तर ॲटोमॅटिकली आपण सकारात्मक ऊर्जा क्रिएट करत असतो. आणि ज्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा असते तिथे सुख शांती नांदू शकते. आणि त्यामुळे सकाळी उठल्यानंतर आपण थोडंसं ध्यान केलं पाहिजे, थोडी मंगलमैत्री केली पाहिजे आणि आंघोळ वगैरे करून भगवान बुद्धाच्या प्रतिमेसमोर एखादी अगरबत्ती, एखादी मेणबत्ती, एखादं फूल ठेवून परिवाराला बोलावून 2-3 मिनिटाचीच का होईना वंदना केली पाहिजे.
रोज. आणि एकमेकांशी प्रेमाने वागलं पाहिजे, एकमेकांशी प्रेमाने बोललं पाहिजे, एकमेकांचा आदर केला पाहिजे, मुलांना चांगले संस्कार दिले पाहिजे, मुलांना घडवलं पाहिजे. शिक्षणावरती जसं फोकस करतो, लक्ष केंद्रित करतो, तसं त्यांच्या स्वभावावरती सुद्धा आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. केवळ शिक्षणच महत्वाचं नाही आहे, तर शिक्षणाबरोबर संस्कारही महत्वाचे आहे लेकरं घडवण्यासाठी, कुटुंब घडवण्यासाठी. आणि म्हणून घर सुखशांती, खरं तर घर सुखशांती देत नाही. बऱ्याचदा असं होते की वास्तुशांती आहे असं आपण कधी कधी लोकांना सांगत असतो, आमची वास्तुशांती आहे किंवा आमच्याकडे वास्तुशांती आहे. हकीकतमध्ये वास्तुशांती नसते, हा गृहप्रवेश आहे, हा गृहप्रवेश आहे, वास्तुशांती नाही आहे. वास्तुशांती शब्दाचा जर विग्रह केला व्याकरणिक दृष्ट्या तर वास्तू अधिक शांती म्हणजे वास्तूला शांत करण्यासाठी केली जाणारी पूजा, त्याला वास्तुशांती म्हणतात. आणि हकीकतमध्ये या वास्तूला बनविण्यासाठीचे जे काही साहित्य लागलं आहे ते सर्व सजीव आहे की निर्जीव आहे? निर्जीव आहे. वीट सजीव आहे की निर्जीव आहे? निर्जीव आहे. हे लाकूड दरवाजाचं निर्जीव आहे, लोखंड निर्जीव आहे, काच निर्जीव आहे, सिमेंट निर्जीव आहे, रेती निर्जीव आहे, दगड निर्जीव आहे, ही टाइल्स निर्जीव आहे. ज्या ज्या म्हणून काही वस्तू साहित्य स्वरूपामध्ये या घर बनवण्यासाठी लागल्या आहे त्या एकंदरीत सगळ्या साहित्य वस्तू निर्जीव आहेत. आणि भगवान म्हणतात की या जगामध्ये जे जे म्हणून काही निर्जीव आहे ते स्वभावतः शांत आहे, त्याला शांत करण्यासाठीची आवश्यकता नाही आहे, कारण ते स्वभावतः शांत आहे. जशी भगवंताची मूर्ती आहे, सजीव आहे की निर्जीव आहे? निर्जीव आहे. हे बाबासाहेबांचा फोटो, भगवंताचा फोटो निर्जीव आहे. जोपर्यंत कांबळे साहेब, कांबळे ताई, हर्षदीप किंवा हर्षवर्धन या फोटोची जागा स्वतःहून हलवणार नाही तोपर्यंत हलतील का फोटो? जागा सोडतील का? भगवान म्हणाले दगड, माती, रेती, कापड, कागद ह्या ज्या काही निर्जीव वस्तू असतात त्या स्वभावतः शांत असतात. कारण काय, तर त्या निर्जीव असतात, त्यामध्ये जीव नसतो. पण निर्जीव वास्तूच्या सहाय्याने त्या घरात राहणारी जी माणसं असतात ती निर्जीव असतात की सजीव असतात? ती सजीव असतात. आणि भगवान म्हणाले मग या पृथ्वी तलावरती, या धर्तीवरती, या सृष्टीमध्ये जे जे म्हणून काही सजीव प्राणी आहेत खरं तर ते अशांत आहेत. प्रत्येक व्यक्ती इथे अशांत आहे, बेचैन आहे, व्याकुळ आहे, परेशान आहे. एका जागी शरीर तर बसलेलं असते पण मन मात्र इकडे तिकडे इकडे तिकडे भटकत राहते. आणि एकाच अवस्थेत मन कायमस्वरूपी राहत नाही माणसांचं. भल घडीतच हसते आणि घडीतच रडते.
थोडंसं चांगलं बोलते लगेच रागावते. हे माणसांचा स्वभाव, हे माणसांच्या मनाची जी अवस्था आहे, भगवान म्हणाले आपल्या दुःखाला तीच कारणीभूत आहे. आणि म्हणून या घराला बनविण्यासाठीच्या ज्या काही वस्तू आहेत त्या ना तुम्हाला सुख देऊ शकतात ना तुम्हाला दुःख देऊ शकतात. कारण हा एंट्रन्सचा दरवाजा तुम्हाला कधी असं म्हणू शकला नसेल इथे त्याला सेट करताना की कांबळे साहेब मला इथे नका लावू, जरा किचनच्या तिथे मला लावा, किचनमध्ये काय शिजते काय बनते ते मला जरा पाहण्यासाठी. ही जी एंट्रन्सला लावलेली विंडो आहे, खिडकी आहे, ही अशी कधीतरी बोलेल का कुणाला की इथे नका लावू, मला किचनमध्ये बेडरूममध्ये वगैरे लावा म्हणून? घराला लागलेल्या ज्या काही वस्तू आहेत सिमेंट रेतीच्या माध्यमातल्या, त्या कोणत्याही वस्तू बांधकाम करताना आपल्याला असं म्हणू शकत नाहीत की मला हॉलमध्ये नको, मला बेडरूममध्ये किंवा किचनमध्ये किंवा किचनमधल्या हॉलमध्ये, असं बोलू शकत नाही, कारण त्या निर्जीव आहे. आणि म्हणून घर हे निर्जीव आहे, पण त्या घरात राहणारी जी माणसं आहेत ती सजीव आहेत. आणि म्हणून ज्या घरामध्ये एकमेकांच्या प्रती, वडीलधारांच्या प्रती आदर, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, दया, करुणा, परोपकाराची भावना असते ज्या घरामध्ये, त्या घरामध्ये सदैव सुख शांती नांदत असते. परंतु ज्या घरामध्ये सुख शांती नांदण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टींचा वापर केला जात नसेल तर मनुष्य सुखी जीवन जगू शकत नाही. आणि त्यामुळे तुम्हाला या निमित्ताने मी सांगतो आहे की आपल्या घरामध्ये आपण सुखशांतीसाठी धार्मिकता जपावी. आपल्या घरातून पहिली गोष्ट तर हिंसेचं कर्म घडलं नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्या घरातून चोरीचं कर्म घडलं नाही पाहिजे. घरातल्या माणसांकडून हिंसेचं कर्म घडलं नाही पाहिजे, चोरीचं कर्म घडलं नाही पाहिजे, व्याभिचाराचं कर्म घडलं नाही पाहिजे, खोटं बोलण्याचं कर्म घडलं नाही पाहिजे, चहाडी चुगली करण्याचं कर्म घडलं नाही पाहिजे, शिवीगाळीचं कर्म घडलं नाही पाहिजे, व्यर्थ बडबड करण्याचं कर्म घडलं नाही पाहिजे, रागा रागाची भाषा वापरली नाही पाहिजे, दारू, गांजा, बिडी, तंबाखूचं सेवन घरातल्या माणसांकडून झालं नाही पाहिजे. दर आठवड्याला अष्टशीलाचं पालन आपल्याकडून झालं पाहिजे. दररोज बाबासाहेबांनी भगवान बुद्धांनी सांगितलेल्या पंचशीलेचं पालन आपल्याकडून झालं पाहिजे. ज्या घरामध्ये पंचशील पालन केल्या जाईल, ज्या घरामध्ये ही मी जी सांगितली मनोप्रवृत्ती, त्या मनोप्रवृत्तीप्रमाणे लोक वागतील, राहतील, त्या घरामध्ये सुखच सुख आहे. अन्यथा लोकांना सुख प्राप्त होत नाही, लोक परेशान आहेत. मी आताच सांगितलं बघा, लोकांकडे सगळ्या गोष्टी आहेत पण मन शांती नाही आहे, सुख नाही आहे, लोक स्थिर नाही आहेत. आणि त्यामुळे आपल्या मनाला आपण स्थिर करण्यासाठी भगवान बुद्धांनी सांगितलेलं दान पुण्य करत राहावं, शील पालन करत राहावं आणि ध्यान करत राहावं. घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट करण्यासाठी, मनाच्या शांतीसाठी, समाधानासाठी आपल्याकडे भगवान बुद्धांचा उपदेश अंगीकारला गेला पाहिजे. भगवान बुद्ध म्हणतात, हे मानव जीवन जगत असताना खरं तर आपल्याकडे समाधान असायला पाहिजे. भगवंताला एकदा विचारलं एक जणाने की भगवान, सर्वात मोठं धन कोणतं आहे मनुष्य प्राण्यासाठी? सर्वात मोठं धन मनुष्य प्राण्यासाठी सर्वात मोठं धन कोणतं आहे? तर भगवान बुद्ध म्हणाले, संतुष्टी परमं धन. संतुष्टी म्हणजे संतोष, समाधान. भगवंत म्हणतात समाधानासारखं कोणतं धन नाही. आपल्याकडे समाधान असलं पाहिजे, पण लोकांकडे समाधान नाही आहे. जर तुम्ही पाहिलं तर बघा, तुम्ही स्वतःला विचारून, आपल्याकडे जे जे म्हणून काही येते आपण त्यात समाधानी नसतो. आपलं लक्ष दुसऱ्या ठिकाणी असते. गावाकडे बघा, पंक्ती बसतात जेवायला, लग्नामध्ये वगैरे कोणत्या कार्यक्रमात पंक्ती बसतात की नाही? वाढेकरी तोच असते, जो दुसऱ्याला आजूबाजूच्याला वाढणारा असते तेच वाढेकरी आपल्याला वाढते. स्वयंपाकी तेच असते, ज्यांना बाकीच्यांना जेवण वाढल्या जात आहे ते जेवण बनवलेलं आपलं जेवण बनवलेलं एकच स्वयंपाकी असते. ज्याने कार्यक्रमाला बोलवलंय, जेवायला बोलवलंय, तो जेवण देणाराही तोच असतो. आपण जेव्हा पंक्तीत बसतो तेव्हा ताट आपल्याही समोर असते आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांसमोर सुद्धा असते, पण आपण आपल्या ताटाकडे लक्ष कमी देतो आणि दुसऱ्यांच्या ताटाकडे जास्त लक्ष देतो. बघ, म्हणजे नॅचरल भाव आहे लोकांचा स्वभाव, लोक स्वभाव. भगवान बुद्ध म्हणाले की जे लोक मनाने समाधानी असतात ते लोक सुखी राहू शकतात. जे लोक मनाने समाधानी राहू शकतात ते लोक आनंदाने राहू शकतात. परंतु जे लोक बहिर्मुखी असतात, इतरांकडे लक्ष देणारे, भगवान म्हणाले ते सुखी राहू शकत नाही. आणि म्हणून आपल्याला अंतर्मुखी बनता आलं पाहिजे, समाधानाने जीवन जगता आलं पाहिजे, आपल्या ताटात आपल्याला लक्ष देता आलं पाहिजे. दुसऱ्यांच्या ताटाकडे जेवढं लक्ष दिलं तेवढं आपलं आपल्या जेवणावर, आपल्या ताटावर लक्ष राहत नाही. मग आपण किती खातोय आणि किती खात नाही हे आपल्या लक्षात राहत नाही आणि त्याचा दुष्परिणाम मग आपल्याला भोगावा लागतो. आणि म्हणून भगवान बुद्धांनी सांगितलेले जे काही उपदेश आहेत ते अत्यंत महत्त्वाचे उपदेश आहेत. भगवंताच्या काळामध्ये अनेक लोकांना भगवंतांनी सुंदर असे उपदेश केलेले आहेत. तेव्हा गृहप्रवेशानिमित्त आपण जे काही भिक्खू संघाला इथे बोलवून जो काही सन्मान केलेला आहे, जे काही दानपुण्य करत आहात, या संपूर्ण दानपुण्याच्या प्रतापाने तुम्हा सर्व परिवाराला सुख शांतीचं मिळेल, कारण तुम्ही धार्मिक आहात, बुद्ध बाबासाहेबांच्या विचारांप्रमाणे वागणार आहात. आणि आता जसं हे घर घेतलं आहे तशी अजूनही तुमची फार चांगली प्रगती व्हावी, तुमचा सर्वांगीण विकास व्हावा आणि तुमच्या घरामध्ये बुद्ध बाबासाहेबांच्या विचारानुसार सर्वांना आचरण करण्याची मनोप्रवृत्ती तुम्हा सर्वांच्या मध्ये निर्माण होईल अशी एक अपेक्षा तुम्हा सर्वांकडून व्यक्त करतो. आणि जे काही पुण्य आपण संपादन केला या निमित्ताने, या पुण्याच्या प्रतापाने बुद्ध धम्म आणि संघाच्या अनुकंपेने तुम्हा सर्व परिवारास सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य आणि बल प्राप्त व्हावे अशी मंगल आणि उदात्त कामना व्यक्त करून मी माझ्या शब्दांना इथे पूर्ण विराम देतो. भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम.
साधु, साधु.